नमस्कार, Namaste Phaltan यूट्यूब चॅनलमध्ये मी राजकुमार गोपने आपलं स्वागत करतो. आज आपण भेटणार आहोत अशा एका व्यक्तीला भेटणार आहोत ज्यांनी एक क्रांती केलेली आहे. अशा कुटुंबामध्ये एक मुलगी P S I झाली आहे. एक शेतकरी कुटुंब आहे, बागेवाडी तालुका फलटण येथील अण्णासाहेब जाधव यांचं शेतकरी कुटुंब आहे आणि या शेतकरी कुटुंबातील एक मुलगी P S I झालेली आहे. आज त्यांच्याशी भेटणार आहोत आपण, त्यांच्याशी बातचीत करणार आहोत. राज्य लोकसेवा आयोगाच्या परीक्षेचा निकाल काल लागला आणि यामध्ये बागेवाडी बरड तालुका फलटण येथील कुमारी अंकिता अ, अण्णासाहेब जा जाधव यांची P S I पदी निवड झाली आहे. त्यांच्याशी आपण बातचीत करणार आहोत. मॅडम, आपलं खूप खूप स्वागत.
नमस्कार आणि अभिनंदन.
अ, तुमची P S I पदी काल निवड झालेली आहे, तुमची पहिली प्रतिक्रिया?
खूप खूप आनंद होतोय. या जेवढे काही कष्ट घेतलेत माझ्या आईवडिलांनी किंवा जे अ, मी कष्ट घेतलेत आणि माझ्या मेहनतीला आणि देवाच्या कृपेने आणि माझ्या आईवडिलांच्या कष्टाला फळ मिळालं, त्याचा खूप आनंद होतोय.
अ, खरं तर आपण एक क्रांती केली आहे. अतिशय अ, शेतकरी कुटुंबांना कुटुंबातून असेल अ, किंवा एखाद्या वि- छोट्याशा समाजातून, रामोसी समाजामध्ये तुम्ही खरं तर क्रांती केलेली आहे. अ, काय सांगाल त्याबद्दल? पुढे घेऊ थोडं.
अ, खरं तर दहावीनंतर शिक्षण घेण्याचा हा हेतूच होता की म्हणजे त्याचा एक मोठं मोठंच होता की
अ, काय नेमकं तुम्ही कसं कशा प्रकारे अ, हे हे सर्व शक्य केलं?
माझ्या आईवडिलांचीच इच्छा होती की एक समाजातून अ, माझी मुलगी शिकावी आणि त्याच्यामुळे बाकीच्यांना प्रेरणा मिळावी आणि त्यांच्या अ, त्यांच्या या इच्छेलाच मी अ, हे केले, एक इच्छा पूर्ण करण्यासाठीच अ, प्रयत्न आले.
हे आपण सर्व पुढे आपण जाणार आहोत. अ, या ठिकाणी अंकिताचे वडील आहेत, अ, अण्णासाहेब जाधव आहेत, शेतकरी कुटुंबातील आहेत. अ, तुमची मुलगी अ, एक अधिकारी झाली, अ, काय भावना आहेत तुमच्या?
नमस्कार. खरं तर अ, एक समाजाचं समाजामध्ये आमचा समाज एक तर रामोशी समाजातला आणि फार मागासलेला आणि त्यातून मी अ, स्वतः बी बी ए झालेलो आणि त्यातून समाजाला कुठंतरी दिशा द्यायची, पहिल्यांदा समाज सुधारावा, स्वतः सुधारायचं.
अ, आपण तिकडे जाऊया. अ, भावना काय आहेत तुमच्या? तुमची मुलगी आज- अ,
भावना म्हणजे फार अ, फार मोठा आनंद झालेला आहे की जे माझं जे स्वप्न होतं ते तिने पूर्ण केलं.
अ, आई आहे तिथं अंकिताच्या, तुमच्या काय भावना आहेत? तुमची मुलगी अधिकारी झाली आहेत.
खूप छान वाटते, कारण की वाटत नव्हतं असं इतकं की आपली मुलं पुढं जातील म्हणून खूप छान झाले, चांगलं वाटतं.
अतिशय मोठं कुटुंब आहे तुमचं. अठ्ठावीस लोकांच्या कुटुंबामधून तुम्ही अ, या ठिकाणी एक आदर्श निर्माण केला, समाजापुढे आदर्श ठेवलेला आहे.
हां, नक्कीच. आणि अ, माझ्या माझ्यामुळे माझ्या समाजातील किंवा माझ्या कुटुंबातील पुढे येतील, त्याचा मला मी त्यांच्यासाठी अ, पुढे अ, प्रेरणा असेल, त्याचा मला खूप आनंद होतोय.
अ, कसं झालं तुमचं? कुठं शिक्षण सुरुवात केली तुम्ही शिकायला?
अ, खरं तर मी अ, चौथीपर्यंत मुंबईला होते माझ्या आजीकडे आणि पाचवीपासून मी बरड इथे शिकले.
झेड पीमध्ये आणि मग मॉडर्न हायस्कूल बरड इथे दहावीपर्यंत शिक्षण पूर्ण केले आणि मधोजी हायस्कूल Phaltan इथे मी अकरावी बारावी सायन्समधून कंप्लीट केले आणि अ, माझे बी एस सी केमिस्ट्री मी मधोजी कॉलेज Phaltan इथून कंप्लीट केले. आणि तेव्हापासून मी दोन हजार एकोणीसला पास आउट आहे. पण कोरोनाच्या काळात काही अ, अभ्यासाला तसा वेळ भेटला नाही, त्याच्यामुळे शेतीतच काम करणं एवढं अ, सुरू होतं. आणि दोन हजार एकवीसपासून मी अभ्यासाला पूर्ण सुरुवात केली. दोन हजार एकवीसला मी माझा फर्स्ट अटेम्प्ट दिला, फायनल म्हणजे इंटरव्ह्यू दिला, पण फायनलपर्यंत म्हणजे फायनल रिझल्ट माझा गेला. दोन हजार म्हणजे सेकंड अटेम्प्टला माझी प्रीज निघाली नाही आणि दोन हा थर्ड अटेम्प्ट आहे माझा आणि मी आतापर्यंत यश संपादन केलं.
आपण जाऊया तिकडं. अं, काय नेमकं आई वडिलांचं काय सांगणं असायचं नेमकं?
माझ्या पप्पांचं नेहमी हे सांगणं असायचं की जे काही मी तुला शिकवतोय फक्त लढ, फक्त लढ, खस खचायचं नाही. रडलेलं त्यांना अजिबात आवडत आवडत नसायचं, फक्त लढ, मनापासून लढ. आणि त्यांना हा विश्वास होता नेहमीच की तू हे करशीलच. आणि त्यांचा हा विश्वास आम्ही सार्थ केला, त्याचं मला खूप छान वाटतंय.
अं, इतकं मोठं यश संपादन केलंय, अं, कितव्या प्रयत्नात हे यश संपादन केलंय?
तिसरा प्रयत्न, हा तिसरा प्रयत्न होता माझा आणि हा माझी सेकंड मेन्स आणि सेकंड इंटरव्ह्यू होता.
अं, किती जागा होत्या अं, राज्य अं, ज्यावेळेस आता एम पी एस सीची परीक्षा होती यामध्ये एकूण जागा किती होत्या?
अं, ह्यात पी एस आयच्या टोटल सहाशे तीन जागा होत्या आणि आमच्या डी टी ए वर्गाच्या सहा सहा जागा होत्या मुलींसाठी.
अं, किती तुम्ही कट ऑफ किती आहे तुमचा?
अं, फक्त ओप जनरल मेरिट लिस्ट लागले, कट ऑफ काही समजलं नाही, पण मी डी टी ए वर्गातून सेकंड आले.
अं, काय नेमकं अं, ध्येय काय बाळगून तुम्ही नेमकी वाटचाल केली होती?
ध्येय अं, हेच की समाजापुढे एक प्रेरणा असावी, असं काही अ, कोणती पोस्ट सिलेक्ट नव्हती. पण जसं मी अभ्यासाला
अं, काय व्हायचं असा निर्धार काय केला बाबा? काय अनेक जण विचार करतात डॉक्टर व्हावं, वकील व्हावं, अधिकारी व्हावं, काय नेमकं ठरलं होतं?
हा तेच अ, म्हणजे अकरावी बारावीत असताना मला असं थोडं माझा भाऊ मुंबई पोलीस त्याचं सिलेक्शन झालेलं, त्यावेळेस असं वाटलेलं की पोलीस प्रशासन यावं. आणि कॉलेजला असताना एक अधिकारी किंवा अधिकारी बघ ब- अधिकाऱ्याकडे बघण्याचा दृष्टिकोन बदलत गेला, डॉक्टर इंजिनियरकडे थोडं दुर्लक्ष होत गेलं आणि अधिकारी बनल्यावरती आपण समाजाला आणि समाजाला न्याय देऊ शकतो किंवा आपल्या जे पर्सनॅलिटी आहे किंवा व्यक्तिमत्वाला न्याय देऊ शकतो असं मला वाटलं आणि म्हणून मी अधिकारी होण्याचा.
अं, खरं तर तुमच्या भावाला मानलं पाहिजे. अं, ते नापास, दहावीत नापास झाले, अं, पुन्हा ते घरी राहिले, पुन्हा पास झाले, पुन्हा पोलीस झाले आणि त्यांची प्रेरणा तुम्हाला मिळाली.
हां
तुमचं ग्राउंड पण त्यांनी घेतलं होतं.
हो, नक्कीच. तोच एक प्रेरणास्थान असेल माझ्या आई वडिलांनंतर ते त्याचे आहेच, त्याचे खूप कष्ट घेत माझ्या फिजिकलसाठी पण त्यांनी खूप कष्ट घेतले. अ, त्याच्याकडेच मी फिजिकल घेतले, म्हणजे मुंबईला होते मी फिजिकलसाठी खूप त्याच्या.
अं, हे करत असताना तुम्ही अं, काय क्लासेस वगैरे लावले होतं का?
क्लासेस नाही, मी सेल्फ स्टडी केला आहे पूर्ण आणि अ, काही ऑनलाईन एक लॉचे क्लास केलेले फक्त.
आता समाजामध्ये अनेक मुलं मुली आहेत, शिकत नाहीत आणि शिकूनही नोकऱ्या मिळत नाहीत असेही म्हणतात. मुळात तुमच्या शिक्ष समाजामध्ये शिक्षणाचं प्रमाण खूप आहे, त्यांच्यासाठी काय सांगाल नेमकं?
अ, हे असं नोकऱ्या मिळत नाही ह्याच्यासाठी की शिक्षणाबद्दल आपल्यात जास्त करून जागृती नाही आहे आमच्या समाजात. तर मी हेच म्हणेल की समाजातील प्रत्येकाने शिकायला पाहिजे. अशाही काही अ, ठिकाणी जागा आहेत की जिथे प्रवर्गातल्या जागा शिल्लक राहतात, आरक्षणातील जे भेटले आम्हाला राखीव जागा शिल्लक राहतात, पण अ, माहिती नसल्यामुळे ते अ, खरं तर कमी पडल्यामुळे अ, मला असं वाटतं की त्याच्यामुळे शिक्षण घ्यायला पाहिजे. शिक्षण घेतल्यावरती जसं आपण पुढे जाईल तसं आपल्याला स- अ, समजत जाईल आणि नक्कीच नोकऱ्या भेटतील असं मला वाटतं.
अ, काय नेमकं तुमच्या वडिलांचं शिक्षण काय, आईचं शिक्षण काय?
माझ्या वडिलांचं बी ए शिक्षण झाले आणि माझी आई आठवी पास आहे.
अ, आईचं काय सांगणं असायचं? खरं तुमच्या समाजात लग्न लवकर करतात, आईचं काय सांगणं असायचं नेमकं?
आईचं हे श- असायचं की तिने अ, खरं तर अ, पहिल्यांदा म्हणजे अ, शिक्षण आणि नंतर चुली पुढचं, म्हणजे दोन्ही शिकवलं. आणि तिचं हे शिक अ, सांगणं असायचं की कासवासारखं सातत्य ठेव आणि सश्यासारखं चपळ राहा, म्हणजे दोन्ही तुझ्याकडे दोन्ही गुण असायला पाहिजेत. आणि तिच्या म्हणजे तिच्यामुळेच माझ्या अभ्यासात अभ्यासात सातत्य राहिले असं मला वाटतं.
अ, किती भाऊ बहीण?
मला एक मोठी बहीण आहे आणि छोटे दोन भाऊ, असे आम्ही चौघे जण आहे.
अ, त्यांचं काय शिक्षण आहे नेमकं?
माझ्या मोठी अ, माझी मोठी बहीण खरं तर मी सांगेल ती एक आणखीन एक प्रेरणास्थान आहे माझ्यासाठी, कारण ती आमच्या घरातील पहिली ग्रॅज्युएट मुलगी आहे आणि ती फलटणला किंवा तालुक्याच्या ठिकाणी शिकायला गेली, त्याच्यामुळे आम्हाला शिकायला भेटलं. किंवा आपलं घर आपली मोठी बहीण शिकते म्हटलं आपणही शिकू शकतो, किंवा तिने अभ्यास घेणं, त्याच्यामुळे इथपर्यंत आले. तिचे बी एस सी केमिस्ट्रीमध्ये झाले, माझी बी एस सी केमिस्ट्रीमध्ये झाले. आणि माझे छोटे भाऊ आहेत, त्याचं तो पण आता आर्मीची तयारी करतोय आणि अ, चौथा नंबरचा म्हणजे तो छोटा भाऊ आहे तो डेअरी टेकला आहे सेकंड इयर.
अ, खरं तर एक अपयश आलं, डीवायएसपी तुमचा अर्ध्या एक मार्काने हुकलं होतं, काय त्यावेळेस भावना होत्या तुमच्या?
Sorry, D Y S P नाही, P S I.
P S आयच्या अर्ध्या एका मार्काने हुकली होती, अ, काय नेमकं भावना होत्या?
सुरुवात
हा तो फर्स्ट अटेम्प्ट होता की खूप अ, खूप वाईट वाटलं, कारण असं वाटत होतं की अ, होईल आणि माझ्या म्हणजे नाही का की माझ्या कष्टाला यश येईल, पण अ, ते थोडं राहिलं. पण अ, मी नव्या उमेदीने, नवीन कष्टाने, नव्या मेहनतीने सुरुवात केली आणि इथपर्यंत यश आले. त्यावेळेस मी आ- अ, झालं असते, पण कट ऑफच्या थोडंफार आणि माझ्या अ, जो ॲटिट्यूड आत्ता आहे की मी राज्यात डी टी ए वर्गातून दुसरे आले, तो रस्ता राहिला.
अ, भविष्य काळामध्ये काय अजून संकल्पना आहेत? अ, इतर परीक्षांची कुठली तयारी आहे?
राज्यसेवेची मी प्रिपरेशन करणार आहे आणि माझ्या आईवडिलांचं ते स्वप्न आहे की मी क्लास वन अधिकारी व्हावं आणि ते मी पूर्ण करेल.
अ, या ठिकाणी अंकिताचे वडील आहेत, अ, अतिशय सा शेतकरी कुटुंबातील आहेत आणि त्यांच्याकडून खूप घेण्यासारखं आहे. अठ्ठावीस माणसांचं कुटुंब सांभाळतात आणि एक अ, राजकीय क्षेत्रातही काम करतात, बँकिंग क्षेत्रात काम करतात, शेती क्षेत्रात काम करतात. खूप घेण्यासारखं आहे त्यांच्याकडून. अ, काय सांगाल, तुमची अंकिता अधिकारी झाली,
म्हणजे अ, तिने आमच्या घराचं स्वप्न पूर्ण केलं.
अ, काय उद्देश ठेवून तुम्ही अ, अंकिताला शिक्षण देत होता नेमकं? तुम्हाला काय वाटायचं, तुम्ही त्यांनी काय व्हावं?
खरं तर खरं तर माझे एक मित्र होते अ, की त्यांचे कैलासवासी दादासाहेब लंगोटे, की ह्यांना वाटायचं की आपल्या घराला कोणतरी अधिकारी पी एस आय वगैरे व्हावे.
आणि त्यांचं स्वप्न होतं की मला सोडून दोन हजार पंधरा नंतर गेल्यानंतर मी एक तेवढंच एक वाक्य डोक्यात ठेवलं की की दादासाहेबाचं स्वप्न आपल्या मुलांनी तरी पूर्ण करावे आणि ते आज ती माझ्या मुलींनी पूर्ण केलं. खरं तर त्या ही गोष्ट बघायला ते पाहिजे होती, कारण बऱ्याच लोकांना मला उभं राहण्यासाठी बऱ्याच लोकांचे सहकार्य लागलेलं आहे. म्हणजे महादेवबापू गावडे असतील, राज राजुरीचे सांगळे अण्णा असतील, आमचे तालुक्याचे नेते आज ज्यांच्यामुळं मी एवढा मोठा उभा इथं राहिलोय ते माननीय श्रीमंत संजीवराजे नाईक निंबाळकर, रामराजे, रघुनाथराजे ह्यांची फार माझ्या मागं मोठी ताकद असायची. आणि कुठलेही काही असलं तर मला संजीव बाबांना म्हणजे काही आलं तर मी संजीव बाबा माझ्या पाठीच्या शंभर टक्के उभा असायचे. दादासाहेब लंगोटे हे माझे राजकीय गुरु.
खरं तर एक सामान्य कुटुंबातून, गरीब कुटुंबातून शेती शिवाय व्यवसाय आणि नंतर राजकारण, इतर चार मुलांना शिक्षण आणि सर्व भावांना बरोबर घेऊन कुटुंबाचा प्रपंच तुम्ही सुरू करत ठेवलाय.
हो, ही एकत्र कुटुंब पद्धती मला या दोन घरांकडून मिळाली. राजुरीचे सांगाय घराणे आणि महादेव बापू खलिपे माझे मित्र सोमनाथ गावड्यांमुळे मी त्यांच्याकडे पोचलो खरं एकोणीसशे एकोणनव्वद नव्वदपासून. त्या आजपासून त्या दोन्ही घराचे माझे अतिशय घनिष्ठ संबंध आहेत आणि त्या घ त्याला घराने मला प्रेरणा दिली की एकत्र कुटुंब कसं सांभाळायचं. तसं आमच्या समाजामध्ये आता तुम्हाला सगळ्याला माहिती आहे की एकत्र कुटुंब राहू शकत नाहीत वगैरे वगैरे, पण आज बी आम्ही गुन्ह्या गोविंदांनी सगळे एकत्र राहतो. अतिशय जवळजवळ सगळ्या मुलींना वगैरे चांगलं क्वालिफाईड शिक्षण देण्याचं मी काम करतो. आणि मा मी जरी माझ्या घरामध्ये तिसरा नंबर असला तरी माझे मोठे भाऊ त्या दोन आणि माझे बारके भाऊ, माझे भाऊजाई वगैरे किंवा पुतणे बितणे मला एकाही शब्दाने कधी उलटं बिलटं काही बोलत नाहीत. मी वैतागलो, कामं केलं नाही तरी गपचीप निघून जातात. आणि ह्या सलोख्यामुळे मी तुम्ही दोन हजार अठरा दोन हजार पाचला मी असे एकत्र पद्धतीने मोठमोठे घरातल्या सगळ्यांची लग्न वगैरे दोन हजार अठराला तुम्ही पाहिलं असेल की पाच कुळ लग्न मी चार दिवस पाच दिवस केली. आणि ह्या प्र फार मोठी ताकद म्हणजे राजे फॅमिलींची माझ्या मागे उभं राहिली. शहाण्णवपासून मी जसं बँकेत लागलो, एकोणीसशे ब्याण्णवपासून मी राजकारण बारावीत असल्यापासून मी राजकारण केलं.
खरं तर तुम्ही राजकारणातही काम करता. तुमच्या समाजामध्ये मुलांचं शिक्षण खूप कमी आहे, यांच्यासाठी काय नेमका सल्ला द्याल? तुम्ही चारही शिक्षण मुलांना तुमच्या उच्च शिक्षण दिलं आहे.
गोपने साहेब, मी ज्यावेळी एकोणीसशे ब्याण्णवला म्हणजे राजकारणात आलो किंवा ही करत आलो की गावाला गावपण देण्यासाठी मी पहिल्यांदा मी माझे एक स्वतःचं असं ध्येय ठेवलं की मी आपण पहिल्यांदा स्वतः सुधारायचं. बाहेर गेल्यानंतर म्हणजे माझ्या लक्षात आलं काय करायला लागलं, मी स्वतः सुधारलो, माझं घर सुधारवलं, नंतर समाज सुधारवला आणि नंतर गावाच्या पाठीमागे मी निश्चित लागलो की पहिल्यांदा आज बी आमच्या गावामध्ये समाजातली मुलं शंभर टक्के नव्याण्णव पॉईंट नव्याण्णव टक्के निर्व्यसनी आहेत रामोशी समाजातली मुलं, एवढं मला निश्चित ह्या वर्षात. आणि आपापला प्रपंच वगैरे करून वेगवेगळे उद्योगधंदे वगैरे करून तुम्ही आता नेहमी असता या भागामध्ये, तुम्हाला कधीही वेगळ्या वळणामध्ये मुलं दिसत नाहीत समाजातली, एवढं निश्चित मला यश आलं. आणि
आता इतर मुलांसाठी काय संदेश द्याल? तुमची मुलगी अधिकारी झाली, तुम्ही एक अधिकाऱ्यांचं वडील आहे आता, इतर मुलांसाठी काय सल्ला द्याल?
त्या मुलांनी अभ्यास करावा. मी वेगवेगळ्या प्रत्येक मुलांनाच म्हणजे जे होतकरू वगैरे मुलं आहेत त्यांना मी नेहमीच सहकार्य करत असतो समाजाच्या माध्यमातून, आमच्या वेगवेगळ्या मंडळाच्या माध्यमातून किंवा लोकांकडून मी त्यांना पोचवून त्यांच्याकडून मदत घेऊन. आताच परवा मी एक मुलगा रोहन महादेव चव्हाण म्हणून एक दहावी पास झालेला मुलगा फार मोठा चांगला तबलावादक आहे, त्याला मी स्वतःच्या म्हणजे ग्रामस्थाच्या सहकार्यातून आळंदी इथे त्याला पाठवलेला आहे. आणि त्याला एक हा आपण कुस्त्याच्या मैदानामध्ये आम्ही कुस्त्याच्या कमिटीमधून ग्रामस्थाच्या वतीने आम्ही त्याला एक तबला पेटीही दिलेली आहे.
त्याला तबला भेटही दिला होता या ठिकाणी खरं तर कुस्ती आखाड्यामध्ये भेट दिली.
आणि
दुसरे एक तुम्ही एक प्रगतशील शेतकरी म्हणून तुम्ही चांगलं उत्पन्न घेता, काय काय उत्पन्न घेता नेमकं?
मी आता आता खरं ऊस आणि माझ्याकडे मिरची टोमॅटो वगैरे असायचं, पण टोमॅटो तर सध्या थोडं कमी केलं आणि आता चार पाच वर्ष झाला आम्ही मिरचीचं अतिशय चांगल्या पद्धतीचं उत्पन्न घेतो. आता हे रानामध्ये जवळजवळ अडीच तीन एकर मिरची आहे, मका आहे दोन तीन एकर, ऊस आहे. आणि एक वेगळं असं काहीतरी करायचं आणि ती वेगळ्या पद्धतीने क्वालिटीचं आणायचं काम निश्चित माझे मी फारसं मी नसतो शनिवार रविवार, तर माझी पत्नी मनीषा, बाकीच्या भाऊजाई वगैरे भाऊ वगैरे तिला चांगल्या पद्धतीचं सहकार्य करतात आणि ती सक्सेस.
ठीक आहे. अंकिताच्या आई आहेत मनीषा अण्णासाहेब जाधव. तुमची मुलगी अधिकारी झालेली आहे, काय भावना आहे तुमच्या?
काय आता म्हणजे असं काय म्हणजे खरं वाटायचं, खरं वाटायसारखं वाटत नाही अजून सुद्धा, पण भरपूर छान म्हणजे असं.
तिकडे जाऊ. तुमचं शिक्षण काय मावशी नेमकं?
माझं शिक्षण जास्त नाही आहे, आठवी पास आहे फक्त.
मग तुमचं काय सांगणं असायचं अंकिताला, काय झालं पाहिजे, काय अपेक्षा होत्या तुमच्या?
अपेक्षा म्हणजे वाटायचं की आपलं शिक्षण आपल्याला जास्त घेता आलं नाही, पण आपल्या मुलाने आपलं स्वप्न पूर्ण करावं आणि त्यांनी शक जास्त शिकावं अशी इच्छा होती सारखी माझी.
तुम्ही मग तिला काम सांगायचं का, स्वयंपाक कर, कुठं भांडी घास, काय काम सांगायचं का?
आता शेती आहे म्हणल्यानंतर काम राहायचंच, करत होत्या पोरी मदत, दोन्ही कामं चालायची. शेतीत रविवार शनिवार सुट्टी असली की ते असायच्या रानात आमच्याबरोबर, घरचं पण करू लागायच्या. भरपूर त्यांनी कामं केली आहे माझ्याबरोबर.
खरं तर तुम्हाला मानलं पाहिजे, तुमचे पती राजकारणात खूप त्यांना वेळ पण द्यावा लागतो, बँकेत त्यांना वेळ द्यावा लागतो आणि तुम्ही सगळं खंबीरपणे शेती करत होता इकडं. शेतीतली कामं करून तुम्ही खरं तर पाठबळ दिलंय मुलांना तुमच्या चारही.
हा, खरं म्हणजे ह्या मुलांनी मला साथ दिली चांगली, पतीनी पण साथ दिली आणि घरच्यांनी पण भरपूर साथ दिली आमच्या. त्यामुळे सगळे एकत्र कुटुंब असल्यामुळे सगळं चांगलं चाललं. त्यामुळे मुलं पण शिकली चांगली, सगळी मुलं पण चांगली लाभली, की जेणेकरून सांगितलं की सगळी कामं करत होते. अभ्यास वगैरे असं सांगा नाही लागलं त्यांना की तुम्ही अभ्यास करा, किंवा अपेक्षा आमच्या आहे ती त्यांना कळून चुकल्या की शिकावं त्यांनी चांगलं म्हणून.
इतर समाजातल्या मुलांसाठी मुलींसाठी काय सांगाल तुम्ही नेमकं?
माझी इच्छा हीच आहे की मुलांनी मुलींनी शिकलं पाहिजे, शेवटी त्यांच्या पायावर उभं राहिलं पाहिजे. पुढचं आयुष्य कसे आहे हे सांगता येत नाही आपल्याला, पण त्यांनी स्वतःच्या पायावर उभं राहिलं की पुढचं आयुष्य त्यांचं ते चांगलं सुख म्हणजे जगू शकतात. आईबापांना टेन्शन राहणार नाही त्यांच्याबद्दलचं. एवढंच सांगेल की त्यांनी शिकावं आणि स्वतःच्या पायावर भक्कम उभं राहावं.
अठ्ठावीस माणसांचं कुटुंब एकत्र तुम्ही चालवता सर्व, आणि त्यात महिलांची भूमिका खरं तर खूप महत्वाची असतं. कसं एवढं शक्य करता हे सगळं?
हाय की आता ह्यांच्या
समोर
आपण आता कसं एकत्र असल्यामुळे सगळे सगळं आमचे चांगले लागले की जेणेकरून मुलं पण आम्हाला भरपूर चांगली लागली. ज्यांनी सांगितलं की ते सगळी कामं करतात, घरची पण सगळे व्यवस्थित करतात, त्यामुळे सगळं हँडल होतं. की असं नाही सगळ्यांना एकत्र राहिल्यामुळे त्यांना एक जिव्हाळा इतका लागला की कुणी एकामेकाला तोडून राहत नाही, की जेणेकरून काम सांगितलं की लगेच करतात. की असं त्यांना असं आपला एकोपा इतकाच एकत्र झाला की ते महत्वाचं होतं की आम्हाला वेगळं राहणं आणि एकत्र राहणं हे आमच्या मुलांना भरपूर कळालं आमच्यामुळं. त्यामुळे हे सगळं सक्सेस झालं की जेणेकरून त्यांना आमची इच्छा किंवा घरच्यांची इच्छा सगळ्या त्यांना चांगल्या झाल्या की जेणेकरून त्यांनी अभ्यासाच्या मागे लागले, घरची कामं करू लागले आम्हाला. त्यामुळे मुलांनी पुढं चांगलं शिकावं किंवा सगळ्यांनी शिकावं ही आमची पहिल्यापासून इच्छा होती.
एक शेवटचा प्रश्न आहे. एकत्र कुटुंब पद्धत तुम्ही ठेवली, अठ्ठावीस माणसं, यामुळे मुलांना शिक्षण देणं शक्य झालं. कसं काय एवढं शक्य केलं तुम्ही?
काही सगळ्यांनी सहकार्य केलं आणि सगळेच वेगवेगळ्या पद्धतीने आता कोण बी एस सी झाले, कोण बी बी सी ए करते, कोण डेअरी टेक्नॉलॉजी मुलगा करतोय, एक आता आर्मीसाठी बसलेला आहे आणि वेगवेगळे. आणि ती मुंबई पोलीसवाला जे पुतण्या आहे त्याचं सतत असतं, गजानन आहे, सागर, आणि हे सगळे वेग. मला एकच की आपलं घर पहिल्यांदा सुधारवायचं, नंतर आपण एखाद्याला बाहेर सांगायला गेलं की बाबा तर तुम्ही काय करता किंवा तुमची मुलं. आणि मी मुलांना एकच सांगायचं, काहीही करा, फक्त आम्हाला किंवा आपल्या घराला कमीपणा येईन असं कुठं बाहेर समाजामध्ये कुठं वागायचं नाही. आणि ही मुलांनी पथ्य पाळल्यामुळं आम्ही बिनधास्त असायचो. आज मी मुलांना कुठले कुणी काही नाही, आज आमच्या मुली तुम्ही रस्त्याने येत असताना बरं ज्यावेळी आमच्याकडे सायकल वगैरे नव्हत्या मुलींना कुठल्या देता आल्या नाहीत मला काही नाही, पण मुली बरडच्या स्टँडवरनी उतरल्यानंतर कुठ गावातला कुठलाही कितीही कसला माणूस असला तर कोणाच्या गाडीवर कधी बसून आले नाहीत, कधी काही नाही. आणि त्याच्यामुळं अजिबात नाही, ती एक एकच ध्येय, चालत यायचं चालत जायचं. मी फक्त सकाळी आम्ही कोणाला तर त्यांना सोडायला जायचो, येताना घरातला घरातलाच व्यक्ती असेल तर ती गाडी वगैरे यायच्या. आणि त्यांना एवढी सूचना असायची की कुठं कुठं घराला कमीपणा येणार नाही अशा पद्धतीने सगळ्यांनी मुलांनी वागत्यात, आज बी वागत्यात. भविष्यात तर आता काही विषय नाही आहे, फार वेगळ्या दिशेने मुलं चाललेले आहेत. एक समाजाला वेगळा आणि समाजासाठी गावासाठी नेहमीच मी काम करत असतो. वेगवेगळ्या होतकरू मुलांना वेगवेगळं करायचं काम भविष्यात सुद्धा आता राहीन. भविष्यामध्ये एक म्हणजे एक स्वप्न आहे माझं की ह्या गावामध्ये एखादी मुलांसाठी एखादी लायब्ररी वगैरे उभारून त्यांना त्या योग्य पद्धतीचं भविष्यामध्ये कधीतरी मार्गदर्शन व्हावं आणि वेगवेगळ्या मुलांना, गोरगरिबांच्या मुलांना बाहेर जाता येत नाही, त्यांनी इथं तरी काम करून ते शिक्षण अ, त्याचा हे करून काहीतरी आपल्यासाठी करावं, ह्यासाठी निश्चित काम करायची भविष्यात भावना आहे. वेगवेगळ्या अ, खरं तर एक स्वप्न होतं की अ, आज अ, एक दोन तीन आणि माझं स्वप्न आहे घरातले एक दोन तीन तर अधिकारी अजून अ, व्हावेत आणि ही मला अ, शंभर टक्के खात्री आहे की ही राहिलेली दोन तीन मुलं माझी, एक पुतणी आहे संध्या, अ, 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 मुलगा महेश, ही शंभर टक्के माझं अ, स्वप्न एक अ, अ, वर्षा सहा महिन्यात पूर्ण करतील दोघं जणी की.
अ, इतरांना सांगण्याचा अधिकार तेव्हाच असतो जेव्हा आपण ते स्वतः आचरणात आणतो. असे अण्णासाहेब जाधव आहेत ज्यांनी सुर-, सुरुवातीला स्वतः या ठिकाणी सुरुवात केली, कारण एका गरीब कुटुंबामधून पुढे येऊन शिक्षण घेऊन, अ, या ठिकाणी सामाजिक परिवर्तनाचं काम त्यांनी केलेलं आहे. रामोशी समाज हा अनेक दिवसांपासून अनेक सुविधांपासून वंचित आहे, त्यामध्ये शिक्षणापासून वंचित आहे, अ, राजकारणापासून वंचित आहे, सर्व क्षेत्रामध्ये वंचित आहेत. मात्र या ठिकाणी त्यांनी क्रांती केलेली आहे. बागेवाडी बरड शेजारचं एक छोटीशी वाडी आहे, हजार लोकसंख्येची बागेवाडी, आणि या गावामधून या कुटुंबाने क्रांती केली आहे. सुरुवातीला स्वतः आचरण करायचं आणि मग इतरांना सांगायचं, असा आदर्श त्यांनी निर्माण केलेला आहे. आज आजच्या युगामध्ये आपण सख्खे भाव असतील किंवा अगदी नवरा बायकोमध्येही एकत्र, अ, राहायला आज, अ, विभक्त होत आहेत. अशा परिस्थितीमध्ये आपल्या चार भावंडांना घेऊन अठ्ठावीस माणसांचं कुटुंब एकत्र ठेवून मुलांना उच्च दर्जाचं शिक्षण देण्याचं काम या ठिकाणी अण्णासाहेब जाधव यांनी आपल्या कुटुंबाला दिलेलं आहे. आणि याच कुटुंबातील जी मुलगी आहे अंकिता अण्णासाहेब जाधव, या आज अधिकारी झालेल्या आहेत. खरं तर एक क्रांतिकारी पाऊल आहेत. आज त्यांच्याशी आपण भेटून बातचीत केली आहे. आमचे नमस्ते फलटणचे संपादक वैभव गावडे यांच्यासह मी राजकुमार गोपने, नमस्ते फलटणसाठी बागेवाडी बरड, तालुका फलटण.